काखेत लेकरू हातात झाड डोईवर शेणाची पाटी, कपडा न लत्ता रे खरगट भत्ता, फजिती होती माय मोठी. माया भीमान माया बापा भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान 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 भीमान माय सोन्यानं भरली ओटी. मुडक्या झोपडीले होती माय बुडकी ताटी, फाटक्या लुगड्याले होती माय सतरा गाठी. मुडक्या झोपडीले होती माय बुडकी ताटी, फाटक्या लुगड्याले होती माय सतरा गाठी. अरे पोरग झालं साहेबांनी सुना झालं साहेबनी, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. पोरग झालं साहेबांनी सुना झालं साहेबनी, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. माया भीमान माया बापा भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान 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 भीमान माय सोन्यानं भरली ओटी. काम करताई कणस पायी पायी, काम करताई कणस पायी पायी, उड लागायची बाबाच्या नवलाई, गोड लागायची बाबाच्या नवलाई. माया बापानं माय पाहिली.
सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लावली ती. या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लावली ती. जग जिंकून झाले ते मित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. बोधी वृक्षाने कथन केले ते चारित्र्य गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. किती घोर तपस्या ती, देहाचे वारुळ झाले. बुद्ध गया अजंठाही साक्षात वेरूळ आले. किती घोर तपस्या ती, देहाचे वारुळ झाले. बुद्ध गया अजंठाही साक्षात वेरूळ आले. अष्टगाथा मंगलमय ते पावित्र्य गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे.
हे चॅनल सबस्क्राईब करावं. खाली बेल बटन आहे, त्याला टिक करावं. बेल बटन पुश केलं, दाबलं की ते सबस्क्राईब होतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावं, कॉमेंट्स पण करावे आपले. आणि हे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावे यासाठी आपण ते शेअर करावा व्हिडिओ. तसेच या चॅनलवरून विविध विचारवंतांचे विचार, चर्चा आपण प्रसारित करत असतो. आपलेही काही विचार असतील तर पाठवा, ते चॅनलवरून प्रसारित करू आणि सर्वांपर्यंत ते विचार गेले पाहिजेत म्हणून आपण सबस्क्राईब करावं, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवला की आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल. आजपर्यंत या चॅनलवरून एकशे साठपेक्षा जास्त विचार व्हिडिओ प्रसारित करण्यात आले, तर सबस्क्राईब करा.